अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेकडून नगर तालुका घरफोडीतील आरोपी जेरबंद करून दरोडा निष्पन्न केला. बावीस ऑगस्ट रोजी दाखल गुन्ह्यानुसार आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. रेकॉर्डवरील आरोपी विकी संजय काळे आणि त्याच्या साथीदारांनी केला असून ते चास शिवारात आहेत. त्यानुसार पथकाने शोध घेतला असता विकी संजय काळे हा मिळून आला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा त्याचे साथीदार सुरेश उर्फ पट्ट्या अण्णा भोसले, मंगेश रामदास काळे, वैभव उर्फ मुक्या किरण भोसले, सुशांत सुरेश भोसले अशांनी मिळून केल्याचे सांगितले. आरोपीला ताब्यात घेऊन आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकतीस हजार रुपये किमतीचे सोने आणि चांदीचे दागिने असा मुद्देमाल मिळून आला. याबाबतची माहिती पोलिसांनी मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजता प्रसारमाध्यमांना दिली.